मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर गुरुवारी मंत्रिमंडळाची पहिली बैठक झाली. या बैठकीत काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. तसेच या बैठकीत कोण येणार आणि कोण अनुपस्थित राहणार या संदर्भात चर्चा सुरू होती. फडणवीस मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतरच्या पहिल्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार आले नाहीत. तसेच त्यांच्या पक्षाचे मंत्री दत्तात्रय भरणे देखील आले नाहीत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे बैठकीला हजर होते. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरण सध्या राज्यात सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला आहे. या हत्या प्रकरणात संशयित आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांचे नाव घेतले गेले आहे. त्याला 31 डिसेंबर रोजी अटक झाली. वाल्मिक कराड आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यात असणाऱ्या संबंधाबाबत विरोधक सातत्याने टीका करत आहेत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी करत आहेत. या सर्व घडामोडीच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत उपस्थित राहिले. या बैठकीत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा संपूर्ण आढावा घेतला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांची राजीनाम्याची मागणी होत आहे, परंतु या सर्व प्रकरणात त्यांचे नेते अजित पवार यांची प्रतिक्रिया आली नाही. ते मंत्रिमंडळाच्या बैठकीत आले नाहीत. अजित पवार सध्या विदेशात आहेत, त्यामुळे ते बैठकीला आले नसल्याचे सांगण्यात येत आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.